रमला जो माणसात त्यांनी माणूस जपलं, प्रत्येकाला असे वाटते की हा माणूस आपलं. शिवसेना तालुका प्रमुख राजूदादा चापके यांच्या वाढदिवसानिमित्त वसमत शहरातीलच नव्हे तर वसमत विधानसभेमध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आलेले आहे. आपण पाहिलं की आज सकाळपासनं शुभेच्छांचा वर्षाव देखील या ठिकाणी होताना दिसत आहे. वसमत विधानसभेतील शिवसैनिक असतील, सामाजिक, राजकीय व धार्मिक स्तरावरील संपूर्ण नागरिक जे आहेत ती या ठिकाणी राजूदादा चापके यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत असताना या ठिकाणी दिसत आहे. तर एकीकडं आपण पाहिलं तर सायंकाळच्या सुमारामध्ये शिवसेनेचे नवयुवक तरुण मित्रमंडळी यांनी केक कापत, फटाक्याची आतिषबाजी करत पुढील राजकीय वाटचालीसाठी भरभरून सर्वांच्या वतीने आदरणीय राजूदादा चापके यांना भरभरून शुभेच्छा देखील देण्यात येत आहे. शिवसेनेचे नवयुवक तरुण या ठिकाणी आदरणीय राजूदादा चापके यांना केक भरवताना दिसत आहेत. त्यांचा मागील 5 वर्षापासूनचा कार्यकाळ अतिशय उत्कृष्ट आहे. गोरगरीब जनतेच्या नेहमी अविरत सेवेमध्ये असणारे सन्माननीय राजूदादा चापके हिवाळा असो, उन्हाळा असो, पावसाळा असो, कोणत्याही ऋतूमध्ये वसमत विधानसभेतील प्रत्येक नागरिकांच्या संकटाला धावून जातात आणि म्हणूनच आज वसमत विधानसभेतील नागरिक जे आहेत ते आज शुभेच्छांचा वर्षाव त्यांच्यावर पडताना दिसत आहे. यावेळी शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी अभिष्टचिंतनाला उपस्थित होते. त्यावेळी सर्वांनी राजूदादा चापके यांना केक भरवत त्यांना पुढील शुभेच्छा देखील या ठिकाणी देताना दिसत आहेत.